Maharashtra. महाराष्ट्रामध्ये आता चालूच आहे लाडकी बहीण योजना. ते योजनाचे फॉर्म भरणे चालू आहेत. खूप मोठ्याने गर्दी होत आहे शहरांमध्ये सायबर कॅफेवर. तर हे जे योजना आहे त्याचे काही नियम आहेत. त्यांच्यामध्ये फोर व्हीलर गाडी नसावी, इन्कम 2.5 लाखापेक्षा कमी असावे आणि असं काहीतरी 2 ते 4 असे काही काही नियम आहेत. तर ते नियम नारीशक्ती ॲप आहे गुगलवर, ते ॲपच्या माध्यमातून पण आपण भरू शकतो लाडकी बहीण योजनाचे फॉर्म. फक्त ते ॲपमध्ये मला असं वाटतं की शायद जे हमीपत्र आहे ते आपल्याला प्रिंट करून सर्व नियमांवर असं राईटच्या टिक करावं लागतं, राईटच्या टिक करावं लागतं आणि त्याच्यानंतर ते फॉर्म अंगुठा किंवा जे सिग्नेचर असतील ते करून ते त्याच्यावर अपलोड करावं लागतं. त्याच्यामध्ये बँक अकाउंट नंबर, नाव सर्व टाईप करून ते सबमिट करावं लागतं. असं होत आहे. तर घरी पण आपण ते करू शकतो सायबर कॅफेवर गर्दी न करता. चलो, जय महाराष्ट्र. सतकेल साहेब.